प्रातःकाळी हरिनामाच्या गजराने आध्यात्मिक वातावरणाची प्रचिती. हिंगणा कसबा येथे भव्य काकडा आरतीचे आयोजन. कार्तिक महिन्यात भगवान विष्णूची आराधना मनोभावे पूजा करतात. वारकरी परंपरेनुसार भगवंतांचे प्रातःसमयी विधिवत स्नान करून भूपाळी, गवळण, वासुदेव या पारंपरिक अभंगांचे गायन करून काकडा आरती करण्यात येत. परिसरातील हिंगणा नगरपंचायत अंतर्गत हिंगणा कसबा येथे काकड आरतीचे आयोजन करण्यात आले. येथे रोज शेकडो भाविक महिला, पुरुष, महाविद्यालयीन युवक युवती विशेष काकड आरतीत सहभागी होत आहेत. यामुळे परिसरातील वातावरण शैक्षणिक सोबतच आध्यात्मिक होत आहे. आपली संस्कृती व परंपरेचे पालन करून सुशिक्षित सुसंस्कारित समाज निर्मिती व्हावी असे आयोजन हनुमान देवस्थान हिंगणा कसबा यांचे अध्यक्ष प्रशांत जोशी यांचे मत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी अमरावती जिल्हा प्रतिनिधी रवींद्र खेडकर.